नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या. मंगळवारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे कोरपणा तालुक्यातील अनेक गावात दानादान उडाली. कोरपणा राजुरा राष्ट्रीय मार्ग कोरपणा शहराजवळील नाल्यावरील रपटा वाहून गेल्यानं ठप्प पडला. तसंच बीबीसह अनेक ग्रामीण रस्त्यावर व गावात मोठमोठी वृक्ष उलमडून पडल्यानं तेथीलही मार्ग ठप्प झाला आहे. तालुक्यातील कोरपणा, लोणी, जेवरा, धोपटाळा, माथा, कन्हाळगाव, कातलाबोडी, बोरी नवेगाव, वनसडी, बिबी, नांदा, आवरपूर, पारडी, आसन, गडचांदूर, कोडशी, पिंपरी, हेटी, नारंडा, अंतरगाव आदी गावातील घरदुकाने आदींची टीनपत्रे उडाली. त्यामुळं गोरगरीब जनतेसह व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालं आहे. राष्ट्रीय महामार्गावरील रपटा वाहून गेल्यानं एका गंभीर रुग्णाला चांगलाच फटका बसला. शेवटी दुसऱ्या पर्यायी मार्गाने अँब्युलन्स चंद्रपूरकडे रवाना झाली. तसंच या मार्गाच्या दोन्ही कडेला मोठ्या लांबच लांब बससह अनेक वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. यात बरेच प्रवासी अडकून पडले आहेत. बऱ्याच ठिकाणी विद्युत पोल कोसळल्यानं विद्युत पुरवठा पूर्णतः खंडित झाला आहे. या वादळाचा गडचांदूर येथील बैल बाजाराला मोठा फटका बसला. त्यामुळे बैल व्यापारी, जनावर यांची चांगलीच तारांबळ उडाली.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.